मराठा आरक्षणासाठी सुगाव येथील गळफास घेतलेल्या चव्हाण याच्या कुटुंबियाची खासदार बजरंग सोनवणे यांनी भेट घेतली. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबईत उपोषणकर्त्याची होत असलेली अवहेलना सहन न झाल्याने नितीन माणिक चव्हाण, राहणार सुगाव, तालुका अंबाजोगाई यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली होती. या दुर्दैवी घटनेने संपूर्ण मराठा समाज हळहळून गेला आहे. या घटनेची माहिती समजताच Beed लोकसभेचे खासदार बजरंग सोनवणे यांनी सुगाव येथे जाऊन चव्हाण यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी कुटुंबियांचे सांत्वन करताना शोकांतिकेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले आहे. यावेळी खासदार बजरंग सोनवणे म्हणाले की मुंबईत सुरू असलेल्या आंदोलनात उपोषणकर्त्यांची ज्या प्रकारे उपेक्षा केली जात आहे ती वेदनादायक आहे. त्या पार्श्वभूमीवर नितीन चव्हाण यांच्यासारख्या तरुणाने आत्महत्या करण्याचा मार्ग निवडावा लागणे ही समाजासाठी अतिशय दुर्दैवी बाब आहे. या प्रसंगी त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सर्वजण सहभागी आहोत. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो आणि या संकटाला सामोरे जाण्याचे सामर्थ्य त्यांच्या कुटुंबियांना लाभो हीच आमची प्रार्थना आहे, असे खासदार सोनवणे म्हणाले. तसेच चव्हाण यांच्या आत्महत्येमुळे सुगाव परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून मराठा आरक्षण लढ्याची तीव्रता अधिक वाढताना दिसत आहे. मात्र असे शोक संदेश आणि शोकभावना खासदार बजरंग सोनवणे यांनी बोलताना व्यक्त केल्या.
चव्हाण यांनी जी आत्महत्या करून स्वतःची जीवनयात्रा संपवली, समाजाला आरक्षण मिळत नाही याच्यासाठी त्याची धडपड आहे आणि समाजाला आरक्षण मिळावं ही त्याचा खूप मनोमन इच्छा असल्यामुळं समाजाला माझ्या आरक्षण मिळत नाही आणि समाजावर अन्याय होतोय, समाजाच्या लेकरांना शिक्षण मिळत नाही, लेकरांना नोकरीत न्याय मिळत नाही, याच्यासाठी त्यांनी जी जीवनयात्रा संपवली ती अति दुःखद घटना आहे. अशी घटना घडू नये आणि घडलेली आहे. त्याची आता दोन मुली छोट्या छोट्या आहेत, त्याची पत्नी, भाऊ, आई, वडील यांना सर्वांना एवढ्या दुःखात ते कुटुंब आहे. या कुटुंबाला त्या दुःखातून सावरावं याच्यासाठी सांत्वन पण मी त्यांना भेट पण केली आणि त्या कुटुंबाची जबाबदारी सुद्धा खासदार म्हणून माझ्याच्याने जी काही घेता येते ती मी त्या मुलींच्या शिक्षणाच्या वगैरे पद्धतीने घेणार आहे. आणि त्याच्यावर जे समाजासाठी त्याने बलिदान दिले त्या समाजाला सुद्धा न्याय देण्यासाठी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील तिथं उपोषणाला बसलेले आहेत. समाजाला पण न्याय मिळेल, पण समाजाला न्याय मिळण्यासाठी अशा कुणी टोकाचं पाऊल उचलू नये असे सर्वांना मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान करतो की अशा पद्धतीने कुणीही एखादा टोकाचं पाऊल उचलून आपली जीवनयात्रा संपवली आणि आपल्याला संघर्ष करायचा आहे, आपल्याला आपलं जीवन संपवायचं नाही आहे. आपणच गेल्यानंतर परत काय राहणार? सर्वांनी स्वतःच्या जीवाची काळजी घेऊन ही लढा आपल्याला लढायचा आहे आणि या लढ्यामध्ये आपल्याला सर्वांना प्रामाणिकतेनं लढा लढून आपल्याला न्याय मिळवायचा आहे. याच्यासाठी सर्व समाज झटतोय, याचं नेतृत्व आदरणीय मनोजदादा करतायत. तुम्ही सर्वजण त्यांना साथ देताय आणि सर्व समाजासाठी कुणी अशा पद्धतीचं टोकाचं पाऊल उचलू नये असं मी सर्वांना आव्हान करतो.